नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे अकलूज, आवक आहे 230 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 912 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक आहे 140 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आहे 15,992 क्विंटल, किमान दर 1100 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढील बाजार समिती दौंड केडगाव, आवक आहे 6551 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक आहे 30 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये.